तर आता इथे तो म्हणत असतो की अरे पण दादा, असं कसं सगळ्यांसमोर? रोहन पुढे काही बोलणार की त्याआधीच अनिल त्याच्या शेजारी उभी राहिलेल्या दामिनीला खसकन स्वतःकडे खेचतो आणि तिला कळायच्या आत तिला स्वतःच्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. दामिनी सकट रोहन आणि कोमल पण त्याच्याकडे बघतच राहतात. हे असं उचलून घ्यायचं, घे आता तू सुद्धा. अनिल त्याची धारदार नजर त्याच्यावर रोखत त्याला धमकीच देतो. तसं रोहन आवंढा गिळत कोमलकडे बघतो आणि तिला उचलून घेत पुढे पायऱ्या चढू लागतो. तसं अनिलच्या गालांवर हसू पसरतं. अहो सरपंच, झालं, घेतलं त्यांनी उचलून, आता सोडा मला खाली. दामिनी एक नजर रोहनकडे टाकून अनिलला बोलते, आता तुला उचलून घेतलंच आहे तर चल, तुला पण उचलून घेऊन जातो. अनिल तिच्याकडे बघतच मिश्किलपणे हसत बोलतो, पण आपण कुठे नवीन नवरा आहोत? तुम्ही आधीच एकदा मला उचलून घेऊन गेला आहात की देवळात. दामिनी त्या दोघांचं देवदर्शन आठवत बोलते. नकळत ते क्षण आठवून तिचा चेहरा गुलाबासारखा गुलाबी झाला होता आणि इथेच अनिल स्वतःला परत हरवून बसला होता. त्यालाही तो क्षण आठवला होता जेव्हा दामिनी आणि त्याची नजर पहिल्यांदा एकमेकांना भिडली होती आणि स्वतःला रोखू शकला नव्हता तो तिच्या प्रेमात पडायला. तो त्यावेळी फक्त तिच्या प्रेमात पडला नव्हता तर चांगलाच आपटला होता आणि आजपर्यंत तो आपटतच गेला होता. तू आजही तशी आहेस, तशीच आहेस दामिनी. रोज स्वतःला विसरून नव्याने तुझ्या प्रेमात पडतोय मी. कधीच कोणासमोर हार न मानणारा मी तुझ्यासमोर मात्र हरायला पण आवडतं मला. अनिल तिला तसंच स्वतःच्या दोन्ही हातात उचलून उभा राहिला होता. तसंच तिच्या नजरेत खोलवर बघत बोलतो. आजही त्याची ती एकटक तिला बघणारी नजर बघून दामिनीचं काळीज जोरदार धडधड करायला लागलं होतं. तर त्याच्या स्पर्शाने अंगावर मोरपीस फिरल्यासारखं वाटू लागलं होतं. तिचं लाजणं बघून अनिल पण क्लीन बोल्ड झाला होता. पण जागेचं भान ठेवून तो तिला व्यवस्थित पकडून पायऱ्या चढू लागतो. दोन्ही जोड्या मनोभावे देवाच्या पाया पडतात, डोकं टेकवतात. त्याचनंतर त्यांच्या सुखी संसारासाठी देवाकडे हात पसरून प्रार्थना देखील करतात. मनापासून देवाचे आभार मानतात, कारण आज देवाच्या आशीर्वादामुळेच तर त्यांचं प्रेम त्यांच्याबरोबर होतं.
देवदर्शन तर चांगलं झालं होतं. त्यामुळे दोघेही खुशीतच घरी परततात. नाही म्हटलं तरी त्यांना घरी यायला दुपार होतेच. त्यानंतर कोमल आणि रोहनच्या लग्नाची पूजा पण संपन्न होते. गावातली पुरुष मंडळीची पंगत बाहेर जेवायला बसली होती, तर महिलांना व्हरांड्यात जेवायला बसवले होते. सगळे जेवण करून गेल्यावर यादव फॅमिली एकत्र जेवायला बसतात. हसत खेळत सगळ्यांचं जेवण होतं. सगळे काही वेळ बाहेर बसून गप्पा मारत बसतात. आज यादव घरात आनंदाला उधाण आलं होतं. पण नियतीचं चक्र असतं म्हणतात ना, आज सुख तर उद्या दुःख, हेच तर जीवन असतं. आता बघायचं हे होतं की अनिल कसे या संकटातून मार्ग काढतात. लग्नाच्या विधी, पूजा वगैरे सगळं काही यथासांग पार पडल्या होत्या. जेवण उरकले होते. सगळे पाहुणे रावळे पण आता त्यांच्या घरी माघारी परतले होते. आता फक्त घरातलेच तिथे उपस्थित होते. सगळे बाहेर व्हरांड्यात गप्पा मारत बसले होते. तेच ज्योती आणि दामिनी सगळ्यांच्या नजरा चुकवून आत येतात आणि गुपचूप रोहन आणि कोमलची रूम सजवतात. त्यांच्या जोडीला नंतर अमृता पण आलीच होती. जास्त काही नव्हतं केलं त्यांनी, अगदी साधी पण सुंदर रूम सजवली होती. रूम तर सजवली आहे आपण, पण याचा उपयोग पण होईल ना, नाहीतर आपली एवढी मेहनत वाया जाणार. अमृता बोलते. अमुताई काही काय बोलताय, हा त्या दोघांचा निर्णय आहे. आपण तर आपलं काम केलं आहे ना, बाकी ती दोघं समजूतदार आहेत. खास करून कोमल, ती घेईल सांभाळून रोहन भाऊजींना. ज्योती बोलते, अमृता बोलते. चला बाहेर जाऊया. दामिनी बोलतच रूमच्या बाहेर पडते. तिच्या मागे ज्योती आणि अमृता पण बाहेर येऊन सगळ्यांसोबत बसतात. गप्पा अगदी रंगल्या होत्या. काही ना काही विषय निघायचा आणि त्याच विषयाला पुढे फांद्या फुटत जायच्या. या सगळ्यात किती वेळ झाला याकडे मात्र कोणाचंच लक्ष गेलं नव्हतं. हा यात पुरुष मंडळी कधीच झोपायला गेली होती. शिवाय अक्षय, रोहन आणि राहुल, अनिल सुद्धा आज गायब होता. पण आता आजी आणि गोदावरी, सुषमा यांचे डोळे झाकायला लागले होते.
तशा आजी बोलू लागतात, ए पोरींनो, मी जाते आता झोपायला. माझ्या पाठीला काय अजून कड सहन होणार नाही. तुमचं चालू द्या, मी जाऊन झोपते. आजी बोलत जागेवर उठतात आणि हॉलमध्ये त्यांच्या बिछाण्यावरती जाऊन पडतात. आणि त्याचनंतर मला पण कंटाळा आला आहे, मी पण जाते. लगेच गोदावरी पण सुरू होतात. तसं त्यांच्या मागे सुषमा काकी देखील झोपायला निघून जातात. इकडे या चौघांचीच मैफिल काय संपायची नाव घेत नव्हती, तर तिकडे या तिघींचे नवरे बारीबारीने बाहेर येऊन त्यांचा हा गप्पांचा गावात कार्यक्रम कधी संपतो याची वाट बघत होते. अनिल एक नाही तब्बल 4 वेळा गोठ्यात नजर टाकून आला होता, पण दामिनी काय रूममध्ये येण्याचे नाव घेत नव्हती. आता त्याच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. तसा तो रागातच त्यांच्याकडे जाऊ लागतात, पण तो त्यांच्याजवळ न जाता इकडे हॉलमध्ये त्यांची वाट बघत बसलेल्या त्यांच्या नवऱ्यांकडे जातो आणि भडकतोच त्यांच्यावर. अय, काय झोप येत नाहीये का तुम्हाला? वाजलेत बघा किती, अजून तुमचं बोलणं संपत नाहीये का? अरे बाकीच्यांना पण झोपायचं आहे, जा जाऊन झोपा. आपापल्या रूममध्ये काय आयुष्यभराच्या गप्पा आत्ताच बोलून घेणार आहात काय? चांगलाच आवाज वाढवून अनिल अक्षय आणि रोहनवर ओरडतो आणि त्याचा तो वाढलेला आवाज ऐकून बाहेर बसलेल्या चौघीजणी ताडकन उभ्या राहतात. एकमेकींकडे बघत त्या हळूच आत येतात. समोरच भिंतीवर लावलेल्या घड्याळाकडे चौघीचं लक्ष जातं, तसेच डोळेच होत होते त्यांचे. तर रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. अरे देवा, खरंच की बोलण्याच्या नादात किती वेळ झाला समजलंच नाही. दामिनी हळूच तोंडातल्या तोंडात पुटपुटते आणि शेजारी उभ्या असलेल्या ज्योतीकडे एक नजर टाकते आणि ज्योती कोमलकडे. आता कोमल तिच्या बाजूला बघायला जाते तर अमृता आत येताच आजीच्या शेजारी जाऊन झोपून गेली होती. आता अनिल समोर या तिघीच उभ्या होत्या. रोहन आणि अक्षय एक नजर आपापल्या बायकांकडे बघून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. अनिलची मात्र नजर दामिनीवर रोखलेली होती. हे दामिनीला त्याच्याकडे न बघता पण समजत होतं. कोमल चल, तुला तुझ्या रूममध्ये सोडते, ज्योती बोलते आणि कोमलचा हात धरून तिला किचनमध्ये घेऊन जाते. दामिनीला एकटीला या चिडलेल्या वाघाच्या समोर सोडून सगळे छूमंतर झाले होते. दामिनीला हे समजलंच. दामिनी भीतीचा आवंढा गिळत अनिलकडे हळूहळू नजर वर करून बघू लागते.
तर अनिल एकटक तिच्याकडे बघत असतो. पण त्याची ती नजर रागीट नाही तर त्याची ती नजर तिला खोडकर आणि मिश्किल भासत होती. दामिनी त्याच्याकडेच बघत होती. अनिल मिश्किल हसत तिच्याकडे दोन पावलं येतो आणि तिच्या चेहऱ्याकडे झुकून हळूच तिच्या कानात बोलतो, 5 मिनिटात तू मला आपल्या रूममध्ये हवी आहे. नाहीतर जिथे असशील तिथे येऊन उचलून घेऊन जाईन तुला रूममध्ये, समजलं? अनिल जवळजवळ तिला धमकीच देतो आणि तिच्याकडे न बघता निघून पण जातो. दामिनी तर त्याच्याकडे बघतच राहते. कोमलला तिच्या रूममध्ये सोडून ज्योती पण तिच्या रूममध्ये जाऊन झोपते. तशी दामिनी किचनमध्ये जाऊन पाण्याने भरलेला जार घेऊन रूमकडे जाऊ लागते. अनिल कधीचा रूमच्या दरवाजात चौकटीला टेकून उभा राहून दामिनीची वाट बघत होता. तर इकडे दामिनी आणि सगळ्या बायकांची 2 तास रंगलेली मैफिल आता कुठे स्थगित झाली होती. म्हणजे ती स्थगितसुद्धा अनिलनेच केली होती. तो तिच्या वाटेकडे नजर लावून बसलाच होता की त्याच्या कानावर हलक्या पैंजणांचा आवाज पडतो. तो पैंजणांचा मधुर आवाज ऐकताच त्याच्याही नकळत त्याचे डोळे मिटले जातात. श्वास रोखून अनिल डोळे उघडून समोर बघतो तर त्याचं पाखरू हातात पाण्याचा जार घेऊन दबक्या पावलांनी त्याच्याकडे येत होतो. तिची ती शरमेने झुकलेली नजर अनिलच्या काळजाचं नुसतं पाणी पाणी झालं होतं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.